ए टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता सविस्तर आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार घडामोडीगरीमध्ये वार। दिनाक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महानुभव पंथातील अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे आदरणीय बुजराज बाबा अमृते यांचा गुरुपूजन सोहळा भव्य दिव्य संत महंतांच्या शिष्यमंडळींच्या उपस्थितीमध्ये श्री गोपाल कृष्ण मंदिर हदगाव रोड तामसा या ठिकाणी संपन्न होणार आहे मराठवाड्यासह विदर्भातील तमाम शिष्यमंडळींना निमंत्रित करण्यात येत आहे आपण सर्वांनी गुरुपूजन सोहळ्यास उपस्थित राहून आदरणीय गुरुवरे यांचा आशीर्वाद घ्यावा सर्वांना दंडवत आयुष्यामध्ये वावरत असताना गुरूंचं पाठबळ या ठिकाणी समस्त शिष्यमंडळीला लाभलं तामसा शहरामध्ये भव्य दिव्य अशी वास्तू ज्यांच्या स्वप्नपूर्तीमध्ये उभी राहिली अशा महान विभूतींचा उद्याला पूजनाचा कार्यक्रम ठीक दोन वाजता या ठिकाणी श्री कृष्ण मंदिर हदगाव रोड तामसा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे समस्त तामसा तामसा परिसरातील नांदेड जिल्हा उमरखेड तालुका यवतमाळ जिल्हा मराठवाड्यातील विदर्भातील समस्त शिष्यमंडळींना या ठिकाणी मी निमंत्रित करतोय थी उद्याला थी परम परम उद्याला, की उद्याला ठीक दोन वाजता आदरणीय परमपूज्य परम महंत मानव पंथातील व्यक्तिमत्व आदरणीय गुरुवर्य बाबा अमृते यांचा उद्याला गुरुपूजन सोहळा तामसानगरीमध्ये अतिशय घाटामध्ये संपन्न होणार आहे त्या त्यानिमित्तानं सर्वांनी या धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊन गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी श्री कृष्ण मंदिर हातगाव रोड आमचा या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं सर्वांना दंडवत प्रभ